C Marathi, चर्चाही होणारच.
अकिवाट येथील राजापूर रस्त्यावर पुलालगत परिसरात सोमवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एक मगर पूल पार करत असतानाचं दृश्य शेतकऱ्यांना दिसून आलं. अचानक रस्त्यावर समोर आलेल्या या मगरीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेषतः शेतीसाठी रात्रीच्या वेळी बाहेर पडणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. ही मगर अतिशय मोठ्या आकाराची असून पूल ओलांडताना जवळच असलेल्या शेतात उपस्थित असलेल्या काही शेतकऱ्यांनी पाहिलं. सदर ठिकाण कृष्णा नदीच्या ओतावर असून मागील काही दिवसांपूर्वी आलेल्या पुरामुळे पाण्याची पातळी वाढली होती. सध्या पाण्याची पातळी घटल्यामुळे मगरींचा नैसर्गिक अधिवास बाधित झालाय. परिणामी नव्या अधिवासाच्या शोधात मगर मानवी वस्तीकडे वळत असल्याचं दिसून येत आहे. पुलाखाली दाट गवत व झाडी असल्याने या ठिकाणी मगरी वावरत असण्याची शक्यता अधिक असून शेतकरी वर्गात याबाबत चर्चा रंगते. रात्रीच्या वेळी शेतात जाणारे शेतकरी यांच्यासाठी घटना अत्यंत धोकादायक ठरू शकते. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीती व अनिश्चिततेचं वातावरण पसरलंय. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीनं मगरीला सुरक्षितरित्या पकडून इतरत्र हलवण्याची मागणी केली. या संदर्भात माजी सरपंच विशाल चौगुले यांनी वन विभागानं तात्काळ घटनास्थळी पथक पाठवावं, मगरींच्या संख्येवर व त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवावं, तसेच नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकटं फिरणं टाळावं, पाण्याच्या ठिकाणी खबरदारी घ्यावी असं आवाहन केलं आहे.